नमस्कार, मी राहुल गुप्ता, जिल्हाधिकारी हिंगोली बोलतोय. आपल्याशी मला एक महत्त्वपूर्ण विषयाबद्दल बोलायचं आहे. हिंगोलीचे सर्व नागरिकांना हेच मी अनुरोध करतो की आपण या महिन्यामध्ये एक सायबर सुरक्षा महा आणि सायबर अवेअरनेस महा राबवतोय आणि ह्याच्यामध्ये आपण सर्वांपर्यंत, सर्व नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला सर्वांना हेच एक आवाहन करतो की कुठलाच आपल्या फोनवर किंवा कुठल्या आपल्या डिजिटल डिव्हाइसवर कुठल्या प्रकारे कुठला सायबर अटॅक झाला किंवा कुठला आपल्याला सायबर फ्रॉड झाला, ज्याच्यामध्ये आपल्या कुठल्या माणसाने आपल्याकडनं कुठला OTP विचारला किंवा कुठला आपल्या पैसे धरून घेतले किंवा आपला कुठला फोन आता आपण ऑपरेट होत नाही, असे कुठला पण परिस्थिती असेल, आपण नजीकचे पोलीस स्टेशनमध्ये कॉन्टॅक्ट करावा आणि आपली एक सेवा आहे डायल 1930, त्याच्यामध्ये आपण संपर्क करावा आणि सुरक्षित राहावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.